नमस्कार, तुमचा थोडा परिचय द्या.
नमस्कार. मी श्रीमंत मोहन जाधव, राहणार दाहेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
इथे तुमचं पूर्ण क्षेत्र किती आहे डाळिंबाचं?
इथं एक 7 एकर आहे.
बरं बरं. आणि पूर्ण तुमचं टोटल क्षेत्र किती आहे स्वतःचं?
60 एकर आहे.
अच्छा, काय काय केलेलं आहे तुम्ही त्याच्यामध्ये?
द्राक्ष आहे, डाळिंब आहे, केळे आहे, ऊस आहे.
अच्छा, आता सगळी शेती तुम्ही बघता.
हो.
ओके. आता शेतीमध्ये तुम्हाला माहिती आहे की आता एवढी मोठी शेती म्हटल्यावर एक मोठी कंपनीची तुमची, तसं विचार केला तर होणारा खर्च, सगळं व्यवस्थापन.
हो हो. हां.
आता ही तुमची जी बाग आहे म्हणजे जे नियोजन करताना अनेक गोष्टी असतात. तसं तुम्ही इतर शेतकरी असतात ते समजा 2 एकर 5 एकरचं व्यवस्थापन करता, तुमचं एक 60 एकरचं व्यवस्थापन आहे.
हं. हो हो.
म्हणजे ते व्यवस्थापन करताना तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं नियोजन करावं लागतं.
हो.
तर मग ते करत असताना तुम्हाला नफा तोटा या गोष्टींचा बारकाईने अभ्यास करायला लागतो.
हो.
तर ह्या वर्षी तुमची ही बाग सुरुवातीला नरकळी निघून फेल गेली होती, तो काय अनुभव आहे थोडा सांगा ना.
हो. नरकळी सुरुवातीला औषधं सोडली होती आणि नरकळी निघाली, बाग फेल गेलेली असं मला वाटत होतं.
हां.
मग इथं गणेश चिकणे म्हणून आहेत, त्यांच्या बागेत मी गेलो. ह्याचं रिझल्ट बघितलं आणि यूज केलं. फक्त 13,000मध्ये बाग पूर्ण लोड झाली.
किती एकर?
ही 4 एकर बाग आहे इथं.
4 एकर बाग 13,000मध्ये पुन्हा सक्सेस झाली.
हां हां, पूर्ण फळाची लांबी वगैरे भरपूर.
काय काय केलं तुम्ही त्यासाठी? हां, काय केलं मग त्यासाठी तुम्ही काय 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 treatment केली?
Soil charger Soil charger खालनं ड्रीपमधनं दिलं आणि फ्लावर चार्जर.
हां हां हां, या ना पुढे. हां, म्हणजे तुम्ही हे वापरताना Soil Charger खालून सोडले, किती सोडलं तुम्ही Soil Charger साधारणतः?
हां, पहिल्यांदा 3 लिटर सोडलं आणि त्याच्यानंतर 2 लिटर.
या ना पुढे. हां, बरं बरं, या पुढे जाऊ आपण, या ना. हां, तर मग त्याच्यानंतर तुम्ही स्प्रेमध्ये वगैरे काय घेतलं? आता ह्याच्यामध्ये तुम्ही फळ बघितलं, आतमध्ये काडी लागली आहे बघा, जाड काडीला.
ह्याला क्रॉपचा आणि फ्लावरचा चार्ज फक्त घेतलेला आहे स्प्रे.
हां हां हां. आता हे सगळं जर जवळून बघितलं तुम्ही मागचे म्हणजे सरासरी साधारणतः 70-80 70-80 माल लोड झालेला आहे.
हां, 70-80 कमीत कमी.
समजा आता आपण या इकडे बघू आपण, तर याच्यामध्ये हा जो माल लागला त्याची चमक वगैरे एकदम जबरदस्त आहे पहा. आणि स्ट्रोक जर बघितला तुम्ही तर स्ट्रोक किती लांब आहे बघा त्याचा.
हां, लांबट.
म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, संख्या आणि स्ट्रोक जर बघितला तर आणि अजून त्याची येण्याची शक्यता भरपूर मोठ्या प्रमाणात.
हो.
तुमचं काय नाव आहे? या इकडे असते.
यशवंत पांडुरंग नागपुरे.
अच्छा, तुमचं पण हाच प्रॉब्लेम आहे.
हो.
काय झालं आहे तुमच्या बागेचं?
नरकळी जास्त निघून परत फेल गेली म्हणजे.
फेल गेलं आहे. तुम्ही आज सेमिनार बघायला होते, तर आता तुमच्या यांच्या बागेमध्ये तुम्हाला काय दिसतंय एकंदरीत?
हां. फेल गेली सुद्धा सक्सेस झाली ही बाग.
म्हणजे नरकळी निघाली होती, आता बऱ्यापैकी नवीन नवीन माल दिसतोय याच्यामध्ये, बरोबर आहे ना?
हां. नवीन. हो.
काय तुम्हाला कसं वाटतं एकंदरीत? या इकडे काय एकंदरीत परिस्थिती काय वाटते तुम्हाला? जनरल तुम्ही अनेक आता बागा व्हिजिट केल्या किंवा यूट्यूबवर पाहिले असतील, तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत टेक्नॉलॉजीबद्दल?
एकंदरीत टेक्नॉलॉजी चांगली आहे आणि प्रत्येकाने यूज केली पाहिजे, एकदम कमी खर्चात.
त्याचं म्हणजे नेमकी तुम्हाला काय आवडले, ते काय वापरलं तुम्हाला वापरावंसं का वाटलं? या इकडे असं. हां असं वापरण्यासाठी तुम्ही इच्छुक का झालात बुवा असं?
काय झाडामध्ये सगळं आहे, कुठली डिफिशियन्सी जाणवत नाही, काय सोडलं नाही काय नाही, तरी फळाचा आकार व्यवस्थित आहे सगळा.
बरं, म्हणजे हे जे तुम्हाला जे आकार वगैरे दिसतोय त्या आकारानुसार जर पाहिलं तर आताच बघा
असा आकार माझा पहिला कधीच नव्हता. मी भरपूर डोस मटेरियल हे केलेलं आहे, पण अशी नव्हती लांबी फळाची ही.
या. हां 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 म्हणजे ही जी लांबी दिसते तुम्हाला, ही जी लांबी आहे ही स्ट्रॉंग आहे चांगली, बरोबर आहे ना?
हां.
मग एकंदरीत
आणि झाड पण सगळं म्हणजे एकदम टवटवीत हिरवगार.
किती वर्षाचं झालं आहे तुमचं झाड आता हे?
ही सहाव्या बाराची झाड आहे.
6व्या बहाराची.
हम्म.
आता याच्यामध्ये तुमची काडी जर पाहिली ती पण चांगली आहे आणि एवढं सगळं असताना देखील नरकळी भरपूर निघाली होती.
हो.
म्हणजे याचा अर्थ असा की झाड जरी चांगलं आहे तुमचं, पण त्याचा स्ट्रोक जो निघायला पाहिजे होता त्या काळामध्ये CN ratio maintain झालेला नव्हता.
हम्म. हम्म.
आता वरतून जर दाखवतो तुम्हाला, वरतून दाखवतो समजा थोडंसं वरतून जर हे फळ जर पाहिलं तर वरच्या बाजूने चांगल्यापैकी फळ लागले, बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे तुमचं CN ratio maintain नसल्यामुळं ती कळी सेट नव्हती होत किंवा मादी कळीचं प्रमाण कमी होतं, मग तो बदल तुम्हाला दिसतोय.
हां. हो हो. हो.
आता तुम्ही जस्ट सुरुवात केली, 1 महिना झाला आहे, बघूया पुढे प्रवास कसा होतो ते.
हम्म. हम्म.
ओके ओके, चालेल.